या निवडणुकीमध्ये मी भारतीय जवान किसान या पक्षाच्या वतीने उभा राहणार आहे आणि माझा अजेंडा या निवडणुकीतला एकच आहे की हे जे काही ऊसाचे भाव गेले चौदा वर्ष राहिले, कायम स्थिर झाले, पंचवीसशे ते तीन हजार रुपयामध्ये राहिलेले आहेत आणि उत्पादनासाठी लागणाऱ्या वस्तूंचे भाव मात्र प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी अत्यंत अडचणीत आलेले आहेत. हा मुद्दा मी ऐरणीवर घेऊन उभा राहिलेलो आहे. दुधाच्या प्रश्नावर सुद्धा हे कमिशन द्यायच्या गोष्टी राजू शेट्टी यांनी सुरू केल्या, परंतु कुठेही कमिशन ते सरकारकडनं आलं नाही आणि ते आलं असलं तरी शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही. त्यामुळे मधल्यामध्ये कुठं गडप झालं तोही मुद्दा आम्ही ऐरणीवर आणणार आहे. आज सोयाबीनचे भाव बारा हजार अकरा हजार होते, आता आठ हजार सुद्धा नाही, चार हजारवर आले. अनेक लोक अक्षरशः रडायला लागलेले आहेत. आज उद्या सोयाबीनचे दर वाढतील म्हणून कोणी पाच पंचवीस क्विंटल घरी ठेवलेले आहेत, त्याला किडी लागायची वेळ आलेली आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी, आज साखरेवर निर्यात बंदी आहे, गव्हावर निर्यात बंदी आहे, कांद्याच्या प्रश्नावर तर तुम्हाला सांगतो की संबंध मार्च अखेरपर्यंत निर्यात बंदी होती. आता या सरकारने निर्यात बंदी ही कायमचीच लागू केलेली आहे आणि बेमुदत पुढे ढकललेली आहे. त्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत, शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन उभे राहणार आहोत आणि मी निवडणुकीमध्ये बारा तेरा तारखेला अर्ज भरणार आहे आणि हे माझं पक्का आहे.
इकडे द्या मग.
स्टार्ट.
सध्या अ, लोकसभा इलेक्शनचं वातावरण सुरू आहे. राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते म्हणतात, तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही बरेच वर्ष आंदोलन करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात, तर अशा वेळेला तुम्ही उमेदवारी कुठल्या पक्षातून भरणार आणि कसं ह्या निवडणुकीकडे बघता?
दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक आता डिक्लेअर झालेली आहे आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करणार आहे. भारतीय जवान किसान पार्टी ही एक पार्टी जवानांची आणि किसानांची, म्हणजे शेतकऱ्यांचा एक मुलगा सीमेवर आपलं रक्त सांडतोय आणि दुसरा मुलगा शेतात आपला घाम गाळतोय, परंतु दोघांची अवस्था या राज्यकर्त्यांनी अत्यंत दयनीय करून ठेवलेली आहे. त्या राजकीय उत्तर शोधण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये आहोत. या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर इथं ऊसाचाच पट्टा आहे सगळा आणि गेले चौदा वर्ष ऊसाचा भाव हा स्थिर राहिलेला आहे. हे याचं कारण मीमांसा केली पाहिजे. मी आता या पुस्तिका काढलेल्या आहेत आणि पुराव्यानिशी मी हे सिद्ध केलेलं आहे की नऊ दहा साली तो चोवीसशे पन्नास रुपयाचा दर मिळाला, तो दर दहा वर्षामध्ये दुप्पट होत आलेला आहे. गेल्या पन्नास वर्षाचा मी रेकॉर्ड दिलेला आहे. परंतु नऊ दहा नंतर दोन हजार वीस साली हा दुप्पट व्हायला पाहिजे, परंतु दोन हजार वीस साली हा तीन हजार रुपयेच राहिलेला आहे. आज चोवीस आलं, दहापासून चोवीस म्हणजे चौदा वर्ष हे पंचवीसशे ते तीन हजार रुपये अशा दरामध्ये हा ऊसाचा दर राहिलेला आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार हे राजू शेट्टीच आहेत, त्याचबरोबर हे सगळे कारखानदार आहेत, या Maharashtra तून निवडून गेलेले खासदार आहेत. आणि या खासदारांनी तिथं जाऊन केलं काय, हा खरं म्हणजे कळीचा मुद्दा आहे. पूर्वीच्या काळामध्ये दिल्लीला पंडित नेहरूंचं सरकार होतं, मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण होते, आता सगळं आबादी आबाद होतं, काही फारसी इकडं तिकडं होत नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं काँग्रेस पक्ष म्हणून त्यांची चलती होती. परंतु अलीकडच्या पस्तीस वर्षामध्ये मी तुम्हाला हिशेब देईन की आव्हाड यांचे दहा वर्ष आहेत, त्याच्यानंतर निवेदिता वहिनींची दहा वर्ष आहेत, त्याच्यानंतर दहा वर्ष राजू शेट्टींचे आहेत, आता पाच वर्ष या मानेंचे आहेत, धैर्यशील मानेंचे आहेत. त्या या पस्तीस वर्षामध्ये या संबंध जर डोंगरी भाग बघितला, शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा, तर याच्यातला जंगलाची तोड कशी झाली एवढी? आज जे काही एवढी रखरख उन्हाळ्याची वाढलेली आहे, ही कोल्हापूर सांगलीला अशी नव्हती की नागपूरपेक्षाही भयानक उष्णतामान इथं यायला लागलेलं आहे. तेव्हा हे संबंध आमचा जो डोंगरपट्टा होता याच्यातलं सगळं जंगल हे सगळ्या चोरांनी चोरलं गेलं आणि सगळे सरकारी लोक पैसे गोळा करत बसले, हे स्पष्ट आहे. आज वन्य प्राण्यांचा एवढा हैदोस झालेला आहे, सगळे पिकं उद्ध्वस्त होत आहेत, माणसं मारली जात आहेत, वन्य प्राणी आमची पाळीव प्राण्यांना हडप करतायत. या, या सगळ्या गोष्टी पाहता या संबंध पट्ट्यामध्ये किंवा या हातकणंगल्यामध्ये ज्यांनी खासदारकी भूषवली, हे केवळ मानाचं पान भूषवल्यासारखं भूषवलेलं आहे की त्याच्यामध्ये काही असतं, काही काम असतं, असं काहीही राहिलेलं नाही. काही भाषा हिंदीचा गंध नाही, त्यांना काही इंग्रजीचा सुतोवाच नाही आहे, त्यांना कुठल्या विषयाचा अभ्यास करावा, संसदेत एखादा विषय मांडावा, त्याची पाठराखण करावी, चार दोन वर्ष त्याचा पाठपुरावा करून तो यशस्वी करून घ्यावा, असं काही झालेलं नाही. तुम्हाला सांगतो की इतक्या गोष्टी आता हा विम्याचा प्रश्न आहे, पीक विम्याचा, केवळ भ्रष्टाचारासाठी या सगळ्या स्कीम्स ज्या आहेत त्या टोटली मी त्याचं वर्णन करतो, करप्शन ओरिएंटेड स्कीम्स आहेत, बाकी याच्यातनं काही होत नाही आहे. परंतु शेतकऱ्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचं नाव सांगायचं आणि पैसा हडप करायचा हे सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यात हे सगळे खासदार इथून गेलेले सहभागी झालेले आहेत. दुर्दैवाने यांनी कोणी याच्या बाबतीत आवाज उठवला नाही आणि म्हणून मी सातत्याने हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही आता शेतकऱ्यांसाठी कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता या अ, निवडणुकीत उतरणार आहात?
हे पहा, शेतकऱ्यांच्या जे ट्रॅक्टर आहेत किंवा जे काही मशिनरीज आहेत किंवा पार आहे, टिकाव आहे, खोर आहे, याच्यावर एम आर पी नाही आहे. हे तुम्हाला माहिती आहे का कोणाला? मॅक्झिमम रिटेल प्राईस ही प्रत्येक वस्तूवर लावली पाहिजे असा कायदा आहे. तुम्हाला नवरत्नांचं तेल एक रुपयाचा शशी जो असतो डोक्याला लावायला आणि शांत झोपायला, तर त्याच्यावर पण ते एक रुपया किंमत छापलेली आहे.
अमिताभ बच्चन त्याची मोठी जाहिरात करतात, पण त्याच्यामध्ये maximum retail price one rupees हे त्याच्यात लिहिलेलं आहे. मग याच्यामध्ये ट्रॅक्टरची किंमत कुठेही लिहिलेली नाही. आज आम्ही पहार घ्यायला गेलो त्याची किंमत कुठे लिहिलेली नाही, टिकाव घ्यायला गेलो त्याची किंमत कुठे लिहिलेली नाही. पण हे टाटाचं आहे की अमक्याचं आहे ते आहे त्याच्यावर, पण त्याची किंमत कुठे आहे? आज हार्वेस्टर घ्यायला गेलं कोटीत पैसे गेले हो. हे आता ऊस तोडायचं जे मशीन निघालेलं आहे, दोन ट्रॅक्टर एवढी त्याचं वजन येतंय. त्याच्यामध्ये साखर आयुक्त <laughs> एक जबाबदार साखर आयुक्त की जे स्वतः I I टीचे स्टुडंट होते, त्यांनी सांगितलं की ह्याच्यात आहे काय पस्तीस चाळीस लाखापेक्षा ह्याची किंमत जास्त असायचं कारण नाही. आज सव्वा कोटी रुपये त्याची किंमत लावलेली आहे आणि त्याच्यावर सरकार अनुदान देते आणि हे सगळे बसून वाटून खातायत. हे हे सगळे खासदार काम करतात का? या एम आर पी बद्दल शेतीला लागणाऱ्या वस्तूंना कुठेही एम आर पी नाही आहे, ट्रॅक्टरला सुद्धा नाही आहे. म्हणजे सहा लाखाचा ट्रॅक्टर किंमत लिहून कागदावर देतात की शाहीने लिहून देतात त्यांचे एजंट की नऊ लाख, आठ लाख, साडेआठ लाख, आणि माझ्यासारख्याला तुमच्यासारख्याला घेऊन गेलं तर पाच पन्नास हजार रुपये कमी करतात आणि अमक्या तमक्याला आणलं म्हणून पंचवीस हजार कमी झाले, शेतकरी खुश होतोय. पण मुळात त्याची किंमतच कळून दिली जात नाही. सगळे हार्वेस्टर छोटे मोठे मशिनरी आता आलेले आहेत, छोटे छोटे ट्रॅक्टर आहेत, कुबोटासारख्या परदेशी कंपनीचे ट्रॅक्टर आहेत, ते सुद्धा कंपनीची किंमत कळू देत नाहीत. या देशामध्ये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना लुटण्याचा धंदा चालू आहे. हा कोणाही खासदाराचं याच्याकडे लक्ष नाही हे सांगतो तुम्हाला. इन्शुरन्सच्या बाबतीत तसंच आहे, तुम्हाला शेतीमालाच्या भावाच्या बाबतीत तसंच आहे. M S P M S P करतात, मिनिमम सपोर्ट प्राइस कोण देणार आहे, कोण निर्णय ठरवणार आहे? भारतीय संविधानामध्ये एम एस पी द्यायचं आर्टिकल तीनशे तेवीस आहे, टू बी जी आहे, याचा गंध नाही या खासदारांना. मी तुम्हाला सांगतो, कोणाला माहीत सुद्धा नाही एम एस पी म्हणजे काय आहे ते. आणि अशा पद्धतीचे लोक सांगतात की मी निवडून जाणार का तू निवडून जाणार, जाऊन करणार काय तुम्ही? गेले ना तुम्ही आता दहा दहा वर्ष तिथं जाऊन दिवे लावले, काय केलं काय तुम्ही याचा मुळात सांगायला पाहिजे.
सध्या महाविकास आघाडीचा उमेदवाराचे तिढा सुटत नाही, तर महायुतीनं धैर्यशील मानेंना उमेदवार दिलेले आहे. तुम्ही पण भारतीय शेतकरी संघटनेतून उभा राहणार म्हणताय, मग तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल? तिरंगी होईल कसं कसं होईल?
नाही, याच्यामध्ये अर्ज भरणारे पुष्कळ लोक येतील. त्यांनी आता पंचवीस हजार रुपये हजार केले, कोणीतरी पैसे गोळा करणार आणि भरणारच आहे. तर मुख्य मुद्दा जो आहे तो याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी काही ससे होलपट लोकांची करायचं चालवलेलं आहे किंवा दादागिरी चाललेली आहे, थोडक्यात म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांनी कस्टडीमध्ये टाकून दिलेलं आहे, काँग्रेसची खाती सीज करून टाकलेली आहेत. हे निवडणुकीच्या तोंडावर अमेरिकेतनं त्याच्यावर टीका व्हायला लागलेली आहे, हे लक्षात घ्या. इथल्या खासदारांना त्याचं सोयरसुतक सुद्धा नाही की काय बोलायला पाहिजे आणि काय नाही. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना किंवा त्यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांना गावोगाव फिरू दिलं नाही पाहिजे, इतका अत्यंत त्यांनी खोडसाळपणा चालू केला आहे. त्यांनी अत्यंत लोकांच्यावर जे काही दादागिरी म्हणतात किंवा सत्तेचा वरवंटा फिरवण्याचं काम चाललेलं आहे. इंदिरा गांधींनी सुद्धा केली, आणीबाणी आणली, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना जेलमध्येही घातलं, परंतु या पद्धतीनं जे काही खती बंद करणं, हे करणं हे चालणार नाही आहे. आणि जे इंदिरा गांधींचं झालं तेच मोदीचं होणार हे स्पष्ट झालेलं आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही म्हणून उभे आहोत.
एकं एकंदरीत ह्या निवडणुकीत सध्या आता काय जास्त वरचढ राहील आणि कुठली मागणी जास्त होतील अशी?
याच्यामध्ये शेतकरी आत्महत्येचा प्रश्न आम्ही ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न करतोय. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आमच्या दृष्टीने. रुपयाचं अवमूल्यन डॉलरच्या तुलनेमध्ये आज रुपया चौऱ्याऐंशी रुपयाकडे गेलेला आहे. याच्याबद्दल हे कोणी राजकीय पक्ष बोलायला तयार नाहीत, कारण याच्यात सगळ्याच हात बरबटलेले आहेत ना. उडदा माझे काळे गोरे काय निवडावे तशा पद्धतीचा हा विषय झालेला आहे. आणि त्यामुळं या दोन तीन आर्थिक प्रश्नांच्यावर आम्ही हा विषय जोर दिलेला आहे आणि तो प्रश्न सुटल्याशिवाय गरिबाचे प्रश्न सुटत नाही आहे.
आणि काय प्रश्न तुमचे काय प्रश्न होते का यांचे?
राजकीय.
आर्यनला काय पाहिजे सर्वसामान्य.
सर्वसाम सर्वसामान्य सर्वसामान्य.
हम्म.
दोन.